मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या ठळक बातम्या. मुरबाड तालुक्यातील न्हावे ग्रामपंचायतीच्या कार्यालयाच्या नूतन कार्यालयाचा लोकार्पण सोहळा मोठ्या जल्लोषात पार पडला. या प्रसंगी आमदार किसन कथोरे, प्रमोद हिंदुराव, उल्हास बांगर, सुरेश बांगर, प्रतीक हिंदुराव, राजेश पाटील, नितीन मोहपे, दिनेश उघडे, यशवंत भालेराव उपस्थित होते. सरपंच जगदीश हिंदुराव, उपसरपंच शशांक हिंदुराव यांनी त्यांचे स्वागत केले.
ओके. असंच असं.
तालुक्याची मॉडेल.
खाली खाली बाजूला घ्या. सोडवण्यासाठी ग्रामसेवक आणि त्यांनी जो वेळ देतात ते ग्रामपंचायतीमध्ये बसून जर दिला तर लोकांची कामं सहजरित्या उपलब्ध होतील. नवीन नवीन योजना खूप चांगल्या पद्धतीने येतात. हिंदुराव साहेबांनी जे सांगितले वस्तुस्थिती आहे की आता बदल होत चाललेला आहे. आता पूर्वीचं मुरबाड आपलं राहिलं नाही. चारी बाजूने आपल्याला आपल्या गावांना तर एकदम सगळ्यात चांगले रस्ते जोडले जातात आणि त्याचा फायदा आपल्याला खूप चांगला होतोय. आता मुरबाड कल्याण सुद्धा रस्ता आपला साधारण एक 5-6 महिन्यामध्ये पूर्ण होईल चौपदरी रस्ता. सासण्यावरून तुमच्या नावेवरून आपण निघालो सर, तर मला वाटतं मुंबईला जायला वडोदरा एक्सप्रेसचं काम झालं तर 1.25 तासामध्ये आपण इथून मुंबईला पोहोचू. 1.5 तास पण लागणार नाही. डायरेक्ट अटल सेतूला आपण बदलापूर मार्गे जो टनेल झाला, खूप चांगल्या पद्धतीचा रस्ता रायत्यावरून आपल्याला एंट्री मिळाली. गडकरी साहेबांची खूप मोठी मेहरबानी आहे ती.
या मार्गदर्शनाखाली तालुक्यात प्रथमच असं भव्य आणि सुंदर ग्रामपंचायत कार्यालय सुरू झालं, उभं राहिलं आहे. या ठिकाणी तालुक्यातील इतर आपण या सरपंचाचा आदर्श किंवा तालुक्यातील इतर सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवकांना काय संदेश द्याल या मार्फत?
ग्रामपंचायतीचं कार्यालय प्रत्येक गावाच्या किंवा ग्रामपंचायतीच्या हद्दीत झालंच पाहिजे आणि तो चांगला विचार आमच्या हिंदुराव सरपंचांनी घेऊन एक वेगळ्या प्रतीचं असं मॉडेल तयार केलं त्यांनी. एखाद्या चांगल्या वास्तूला सुद्धा त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने स्पर्धेमध्ये येईल अशा प्रकारची वास्तू उभी केली. केवळ वास्तू उभी करून थांबला नाही तो, तर त्या ठिकाणी त्याचे गार्डन्स बनवण्याची संकल्पना, वर परत मंडप टाकलेलं आहे, काही ग्रामसभा असेल तरी ते वर घेता येईल, असं एक चांगलं नाविन्यपूर्ण कार्यालय या ठिकाणी केलंय. विशेषतः सरपंच आणि त्यांना सगळ्यांना बसण्यासाठी त्याच्यामध्ये एसीची व्यवस्था पण केली आहे. आणि निश्चित एक कार्यालय हे मला वाटतं ठाणे जिल्ह्यामध्ये एवढं चांगलं कार्यालय कुठं नसेल, असं एक चांगलं मॉडेल आपल्या ग्रामपंचायतीच्या बाबतीमध्ये त्यांनी केलंय. मनापासून सरपंच आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचे अभिनंदन.
बिंदू, काय सांगाल, आपल्याला कोणाचं सहकार्य मिळाले असं साहेबांचं?
मी सरपंच झाल्याबरोबर एक महिन्यामध्ये मी साहेबांकडे प्रस्ताव दिला, मला ग्रामपंचायत म्हणून पाहिजे. साहेब मला तात्काळ, साहेब नागपूरला असताना मी फोन केला होता. साहेब म्हणले शनिवारी तू ये, मी तात्काळ तुला मालपत्र देतो. साहेब हे लेटर दिल्याबरोबर साधारण 15 दिवसामध्ये जानेवारीच्या 1 तारखेपर्यंत साधारण ते कार्यालय मंजूर झालं. म्हणजे मी सरपंच झाल्यानंतर साधारण 1 ते 1.5 महिन्यातच कार्यालय मंजूर झालं. आता जवळजवळ माझा कार्यकाळ जवळजवळ 1.5 वर्षाचा झालेला आहे. त्याच्यामध्ये आम्हाला जरा चांगल्या अजून लोकांना सुविधा देता येतील. साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला कुठली कमी निधी पडत नाही. गावामध्ये जलजीवनची योजना आम्ही पूर्ण यशस्वीपणे राबवली. तालुक्यामध्ये 1 नंबरची योजना आम्ही केली. तसेच आम्ही अंगणवाडीचं काम झालं, गावामध्ये गटारं बिटर झाली, गावात फ्लेवर ब्लॉक झाले, दलित वस्तीमध्ये जी कामं आहेत ती झाली, झोपड्यांचा विषय झाला. आम्ही जनमनमधून जवळजवळ 40 ते 50 घरकुल आम्ही मंजूर केले. रमाईचे जवळजवळ आम्ही 25 ते 30 प्रस्ताव पाठवले आणि 100% आम्ही गावामध्ये ऑनलाईन आता मोदी साहेबांच्या याच्यातून आम्ही सर्वे पूर्ण केले, 100%.